Jalna शहरात अवैध सोनोग्राफी विक्री करणारे रॅकेट पोलिसांनी पकडले आहे. यातील तीन आरोपींना पोलिसांनी बेड्या ठोकल्या असल्याची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांनी दिली.
अधिकारी असते तसे राजेंद्र पाटील सरांनी आम्हाला भेटून अशी माहिती दिली की असा असा ट्रान्झॅक्शन इथे होणार आहे. तो माहितीचे आधार घेऊन आपण जे सस्पेक्टेड लोक होते त्यांचे टेक्निकल डिटेल्स वगैरे वर्कआउट करून एक ट्रॅप लावला आणि तो विक्री जेव्हा होत होती तेव्हा आपण तिथे आमची जे मेडिकलची जे मेडिकल डिपार्टमेंटची जी टीम आहे त्यांच्याबरोबर आमची एल सी बीची टीम त्यांनी तिथे रेड केली आणि तीन आरोपीला तिथून अरेस्ट केलं आणि एक सोनोग्राफिक जे इलिगल सोनोग्राफी मशीन आहे तो पण आपण जप्त केला. तर या रेडच्या दरम्यान आपला एक संदीप कैलास गोरे, तो राहणार भिलपुरी जालना. नंतर सेकंड आरोपी आहे सोमनाथ परसराम बारसे, हा राहणार आहे वाळूज छत्रपती संभाजीनगर. तसेच एक योगेश धारणे हा इंदेवाडी. असे तीन लोकांना मशीनसह आपण तिथून अरेस्ट केला. हा रॅकेट आपण अगोदर पण भोकरदनमध्ये एक कारवाई केली होती, तर हे लिंग निदान करून नंतर गर्भपात असा प्रमाण जालना जिल्ह्यामध्ये आहे आणि याच्यामध्ये सिव्हिल सर्जन आणि त्यांची टीमनी फार एफर्ट घेऊन माहिती काढली आणि तसेच आमची एल सी बीची टीम पंकज यादव साहेब, उबाळे साहेब आणि पी एस आय वाघ आणि त्यांच्याबरोबर जे आमचे अंमलदार होते सॅम्युअल कांबळे, रामप्रसाद पवरे, प्रशांत लोखंडे, हे सगळ्या लोकांनी मिळून हे कारवाई पूर्ण केली.
सर, यातला मेन सूत्रधार कोण आहे? कोणी मशीन आणली होती नेमकी अटक केल्यापैकी?
हे आता जर प्रायमा फेसी वाटत आहे की सोम एक मिनिट, संदीप कैलाश गोरे हा याचा मेन सूत्रधार आहे. हा माणूसवर अगोदर पण दोन गुन्हे दाखल आहे, एक गेवराई बीडमध्ये आणि एक आपल्याकडे चंदनझिरा जालना, इथे पण यांच्यावर दोन हजार बावीस मध्ये गुन्हा दाखल झाला आहे.
सर, हे मशीन कुठून हे केलं जातं? जसं नोंदणीकृत यांनाच मिळतं का?
मग लिगल का अनलिगल हे कसं ठरवलं जातं किंवा अनलिगल हे मशीन हे ठरवतं कसं किंवा ते रजिस्ट्रेशन असतं का वगैरे काही असं आहे?
हा हा हे बद्दल.
महाराष्ट्रामध्ये काही कंपन्यांना फक्त लायसन्स दिलेला आहे की विकाय विकण्यासाठी. त्याच्यापैकी हे एक कंपनी जी आहे आता मेट्रिक्स जी आलेली, त्या कंपनीमध्ये तुम्हाला महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी परमिशन दिलेली आहे. ती इलिगल कसं बाहेर आलेली आहे हे सगळं सॉर्ट आउट होईल पुढे.
पर
नाही, पण म्हणजे ह्या मशीनचं रजिस्ट्रेशन गव्हर्नमेंट म्हणजे आरोग्य विभागाकडे करावं लागतं का? त्याचं काही अशी तुम्ही जसं अनलिगल म्हणायला लागले त्याला.
तसं नाही आहे.
हां,
एका दवाखान्याने जर मशीन खरेदी करायची आहे तर पाच कंपन्या महाराष्ट्रामध्ये जर नामनिर्देशित केलेले आहेत तर त्याच कंपनीकडून त्यांना खरेदी करावं लागतं. त्याच्या अगोदर त्यांनी इथं अप्रोप्रिएट ऑथॉरिटी सिव्हिल सर्जनकडून परमिशन घेतल्याशिवाय त्यांना खरेदी करता येत नाही आणि कंपनी मशीन डिस्पॅच करत नाही.
ही जी कंपनी आहे ही नामनिर्देशित केलेली आहे का तुमच्याकडे?
हो.
आहे का?
म्हणजे मशीनची परवानगी नाही घेतली.
नाही,
पर हा मशीन नवीन नाही आहे, हा सेकंड हँड मशीन आहे. तर आपण डायरेक्टली नाही म्हणू शकतो की कंपनीने काही गैर विक्री केलेली आहे. तर तो तपासामध्ये कळेल की हे मशीन कुठून त्यांनी आणली आणि परचेसचा जे मोडस होता तो कसा काय.
सर, कोणाला विकणार होते? कोणत्या साईडला, कुठल्या दवाखान्यासाठी?
नाही, हे दवाखान्यासाठी नाही, तो आपला ट्रॅप होता.
दवाखान्यासाठी नाही.
ते आपण एजंट उभा, डमी एजंट उभा करून हे पूर्ण
डमी ग्राहक डमी ग्राहक तयार.
नाही, तर शेवटी डमी ग्राहक जरी असला तरी कोणाला तरी ते अं, वैद्यकीय क्षेत्रातच विकलं जात असेल ना?
नाही नाही, तो आपणच तयार केलेला होता.
ग्राहक आपण तयार केला होता ट्रॅप रचण्यासाठी.
आपण तयार केलेला होता.
काही बरेच दिवसापासून माहिती होती की अशी काही गँग ऍक्टिव्ह आहे जे ऑन डिमांड मशीन विकत आहे.
आणखीन आणखीन असे प्रकार घडलेले आहेत काही, म्हणजे अशा मशीन वगैरे लिगल अनलिगल?
हा हा बरेच ठिकाणी गुन्हे दाखल आहे ना ऑलरेडी. एक जसं मी सांगितले की गेवराई बीडमध्ये पण गुन्हा दाखल आहे, त्यामध्ये हाच आरोपी आहे, नंतर तो बेलवर होता.
सर, त्यांनी जालन्यात यापूर्वी मशीन दिलेल्या असू शकतात, त्या अनुषंगाने तपास होईल का पुढे?
येस येस शंभर टक्के होईल. मशीन कुठून आणला, याच्या अगोदर त्यांनी काय केलं आहे, कसं केलं आहे आणि कोण कोण असे लोक होते ज्यांनी हे मशीन सप्लाय करून किंवा ऑन रेंट असा पण असू शकते, तर तो सगळे अँगलवर तपास होईल.
आपण आपण डमी
गुन्हा जर सिद्ध झाला तर त्याच्यात काय गुन्ह्याच्या शिक्षेची काय तरतूद आहे?
पीसीपीएनडीटी ऍक्ट मध्ये मशीन मशीन विकणे याच्यासाठी तीन वर्षाची शिक्षा आहे. पर असा प्रायमाफेशी वाटत आहे की हे ऑर्गनाइज सिंडिकेट सारखा आहे, तर तो प्रमाणे आयपीसी चे योग्य सेक्शन पण आपण लावणार याच्यात.
सर, आपण डमी ग्राहक उभा केला होता, तर आपण ज्यावेळी डमी ग्राहक उभा केला त्यावेळेस कुणाला संपर्क साधला गेला होता आणि अं, कुणासोबत हे सगळं बोलणी चालू होती?
संदीप गोरे यांचे जे मुख्य आरोपी आहे यांचे बरोबर संवाद सुरू होता, ते आपला म्हणजे आमच्या जे डमी एजंट होता.
ओके. आणि ह्या किती दिवसापासून किती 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 दिवसापासून हा अं, म्हणजे हे सगळं चाचपणी चालली होती?
या अवैध गर्भ गर्भलिंग निदानाच्या प्रकरणामध्ये.
गेल्या आठवड्यापासून चाचपणी चालू होती.